नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांची नावडती अशी दुधी भोपळ्याची भाजी आवडती कशी करायची ते बघणार आहोत. माझी खात्री आहे की हा व्हिडिओ बघून तुम्ही दुधीची भाजी केलीत की दुधी भोपळा अजिबात न खाणारे सुद्धा ही भाजी फस्त करतील. प्रयोग करून बघा. कोफ्ता करीसाठी थोडी तयारी करूया. ह्या मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत त्यामुळे 4 घेतल्या आहेत. मिरच्या तिखट असतील तर तुम्ही 2च घ्या. 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 चमचे किसलेलं आलं. याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हा मीडियम साईजचा दुधी म्हणजेच लौकी घेतलेला आहे. हा वजनी अर्धा किलो आहे. दोन्ही बाजूने कट करून याची सालं काढून घ्यायची आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी ही बेल दिसतीये यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. भोपळा किसून घेऊया. भोपळा किसून घेतलेला आहे. भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे भोपळा किसल्यानंतर भोपळ्याचा किस असा पिळून त्यातील शक्य तेवढं पाणी काढून घ्यायचे, नाहीतर कोफ्त्यासाठी आपण जे पीठ भिजवतो ते अगदी सैल होतं आणि त्याचे कोफ्ते करता येत नाहीत. दुधीचे कोफ्ते आपण तळून घेणार आहोत, पण घरात जर कोणी कॅलरी कॉन्शियस असतील किंवा डाएट करत असतील किंवा तळकट खायचं नाही असं काही पथ्य असेल तर अशा वेळी काय करायचं, कोफ्ते तळून न घेता कोफ्त्याचं पीठ सैलसर भिजवायचं, म्हणजे आप्पे इडली करतो इतकं पातळ, आणि आप्पे पात्रात हे पीठ घालून कोफ्ते आप्पे करतो तसे करायचे. किंवा आप्पे पात्र नसेल तर तव्यावरच थोडं थोडं पीठ घालून थोडंसं तेल घालून दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं. असे कोफ्ते करायचे, म्हणजे हे सगळ्यांना चालू शकेल. हे बघा, हा साधारण अर्धी वाटी भोपळ्याचा रस आहे. हा फेकून द्यायचा नाही आहे, याचा पुढे आपण वापर करणार आहोत. यामध्ये आता बाकीचं साहित्य घालूया. अर्धा चमचा धन्याची पावडर, पाव चमचा जिऱ्याची पावडर, पाव चमचा मिरीची पावडर, अर्धा चमचा तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा आलं लसूण मिरची पेस्ट. मला आवडत नाही म्हणून यामध्ये मी ओवा घातलेला नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ओवाही घालू शकता. चवीपुरतं मीठ आणि हे बेसन पीठ 1 वाटी घेतलेलं आहे, यातलं आधी अर्धी वाटी पीठ घालूया.
व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. राहिलेलं अर्धी वाटी पीठही घालूया. कोफ्ते करताना भोपळ्यात शक्यतो ह्यापेक्षा जास्त पीठ घालू नका, नाहीतर काय होतं, कोफ्त्यासाठी भिजवलेलं पीठ घट्ट होतं आणि त्याचे कोफ्ते केले की ते सॉफ्ट होत नाहीत. अगदी ग्रेव्हीत टाकल्यानंतर सुद्धा ते सॉफ्ट होत नाहीत. म्हणून फक्त बाइंडिंग होईल आणि त्याचा गोळा होईल एवढंच पीठ भोपळ्याच्या किसात घालायचे, म्हणजे मग कोफ्ते अगदी सॉफ्ट होतील. पीठ तयार झालेलं आहे, याचे कोफ्ते करून घेऊया. कोफ्त्यांना तुम्ही आवडीप्रमाणे गोल किंवा लांबट असा आकार देऊ शकता. हे कोफ्ते नुसते तळून खायला सुद्धा छान लागतात. सगळे कोफ्ते करून झालेले आहेत. खाली हे थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, ह्यात थोडं पाणी घालून तेही आपण पुढे वापरणार आहोत. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कोफ्ते तळून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे, यामध्ये आता एक एक कोफ्ता सोडूया. कोफ्ते आपण ज्यावेळी तेलात सोडतो त्यावेळी गॅस लो फ्लेम ठेवायचा आहे, कारण तेल तापलेलं असतं. कोफ्ते तेलात सोडताना गॅस मोठा ठेवला तर ते पटकन करपतात आणि आतून कच्चेच राहतात, म्हणून आधी गॅस लो फ्लेम ठेवायचा आणि कोफ्ते तेलात टाकल्यानंतर 1-2 मिनिटांनी मीडियम करायचा, म्हणजे कोफ्ते व्यवस्थित तळले जातात, तेलकट होत नाहीत आणि अगदी सॉफ्ट होतात. हे बघा, कोफ्त्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचमध्ये राहिलेले कोफ्तेही असेच तळून घेऊया. सगळे कोफ्ते तळून झालेले आहेत. हे बघा, कोफ्ते अजिबात तेलकट झालेले नाही आहेत, अगदी सॉफ्ट झालेले आहेत. हे बाजूला ठेवूया. आता ग्रेव्हीची तयारी करूया. ग्रेव्ही करण्यासाठी मी इथे 4 टोमॅटो, 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे चिरून मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करायची आहे आणि टोमॅटोची पण अशीच पेस्ट करून घ्यायची आहे. कोफ्ते तळलेलीच कढई घेतलेली आहे. कोफ्ते तळण्यासाठी वापरलेलं तेल अजून गरमच आहे, त्यामुळे तेच तेल मी इथे ग्रेव्हीसाठी वापरते. 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये 2 तमालपत्राची पानं, 2 दालचिनीचे तुकडे घालूया. त्यानंतर ही कांद्याची पेस्ट केलेली आहे ती घालूया. पेस्ट तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट 1 चमचा घालूया. परत थोडंसं परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर 1 चमचा बेसन पीठ घालून मसाल्याबरोबरच भाजून घ्यायचे. यामुळे काय होतं, ग्रेव्हीला चवही खूप छान येते आणि ग्रेव्ही दाट व्हायला मदत होते. कारण यामध्ये आपण काजू, मलाई, खवा असं घट्टपणा येण्यासाठी काही वापरलेलं नाही आहे. कांद्याची पेस्ट, बेसन पीठ छान भाजून झालेलं आहे. आता बाकीचे मसाले घालूया. 1 चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, 1 चमचा तिखट, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. वाव, सगळ्या मसाल्यांचा मस्त वास येतोय. यानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी घालूया. 5 मिनिटं परतून चवीपुरतं मीठ घालूया. आता यावर झाकण ठेवून एक वाफ आणायची आहे. हे बघा, ग्रेव्ही छान शिजलेली आहे. असं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. यामध्ये 2 मिरच्या मध्ये कट करून घालायच्या, म्हणजे भाजीला खूप छान चव येते. पण मिरच्या ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरीसुद्धा चालू शकतं. अर्धा चमचा गरम मसाला घालूया. भोपळा किसल्यानंतर शिल्लक राहिलेला हा अर्धी वाटी भोपळ्याचा रस ग्रेव्हीमध्ये घालूया. त्यानंतर हे कोफ्ते करून झाल्यानंतर राहिलेल्या पिठात थोडंसं पाणी घालून ठेवलेलं होतं, तेही यामध्ये घालूया. अर्धी वाटी पाणी घालूया. ही कोफ्ता करी चवीला अतिशय टेस्टी लागते आणि आपलं सगळं घरातलंच साहित्य आहे, त्यामुळे तुम्ही लगेच करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहा. मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा. ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते, अर्धी वाटी अजून पाणी घालूया. एक उकळी आल्यानंतर कसुरी मेथी 1 चमचा हातावर क्रश करून घालायची आहे. आणि आता तयार कोफ्ते ग्रेव्हीमध्ये घालूया. इथे एक टिप सांगतेय, असे कोफ्ते आणि ग्रेव्ही करून ठेवायची आणि जेव्हा तुम्ही सर्व करणार असाल तेव्हाच ग्रेव्हीमध्ये कोफ्ते घालून वाफ आणून लगेच सर्व करा. आधी खूप वेळ कोफ्ते ग्रेव्हीत घालून ठेवू नका, नाहीतर काय होतं, कोफ्ते सगळी ग्रेव्ही शोषून घेतात आणि ती घट्टसर होते आणि परत त्यात पाणी घालून गरम केली की त्याची चव कमी होते. हे सगळं टाळण्यासाठी सर्व करण्याच्या आधी एक 5 मिनिटं कोफ्ते ग्रेव्हीत घाला आणि एक वाफ आणून लगेच सर्व करा. कोफ्ते ग्रेव्हीत घातल्यानंतर परत एक छानशी वाफ आणूया.
टेस्टी अशी कोफ्ता करी तयार आहे. दुधी भोपळ्याची नावडती भाजी आता आवडती झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.